मैत्रिणींनो, मी मीनाक्षी, Minakshi's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला म मक्याच्या पिठाचा शिरा करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग आपण कढई ठेवली आहे. कढईत एक वाटी तूप टाकून घेऊ. तूप गरम झालंय, आता आपण त्याच्यात मक्याचं पीठ टाकू. त्याला चांगले मिक्स करून घेऊ आपण. चला मग आपण चला आपलं पीठ भाजून झालंय. आता त्यात आपण काजू, बदाम, मनुके असं टाकून घेऊ. थोडे बदाम, थोडे काजू, थोडे मनुके आणि वेलची पूड टाकून घेऊ आणि सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. आणि त्यात दूध टाकू आणि चांगलं मिक्स करून घेऊ. त्यात आता थोडं गरम पाणी टाकून घेऊ आपण. आता मिक्स करून घेऊ चांगलं. चांगलं परतून झालं की त्यात साखर टाकू, एक वाटी साखर. चला तर आपला शिरा तयार झाला आहे. आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेऊ आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर चला तर मैत्रिणींनो, आपला शिरा तयार झाला आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.